नमस्कार मित्रांनो, मुंबई कुणाची? ठाकरेनंतर शिंदेही अडचणीत आले आहेत. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबई ठाण्यात भाजपकडून डबल कोंडी. काय आहे ही महानगरपालिकेची मुंबईतली निवडणूक हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Supreme कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या काळात लवकरच होणार आहेत. विशेष म्हणजे राज्यातील महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या मुंबई आणि ठाणे महापालिका निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या महापालिका निवडणुका भाजप, शिंदे गट आणि ठाकरे गटांसाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. भाजपने मुंबईसह ठाण्याचा बालेकिल्ला सर करण्यासाठी रणनीती आखली आहे. मुंबई महापालिकेवर सातत्याने सर्वोच्च गाजवणाऱ्या शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाची ताकद कमी झाली आहे, तर दुसरीकडे भाजपची राजकीय ताकद चांगलीच वाढली आहे. या महापालिका निवडणुकीत मुंबई कुणाची याचा फैसला होणार असल्याने सर्वांचे त्याकडे लक्ष लागले आहे. त्यामुळे येत्या काळात कुणाचं सर्वोच्च टिकणार किंवा वाढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. भाजपने माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची कोंडी करण्यात सुरुवात केली आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेसमोरील अडचणी वाढत चालल्या आहेत आणि त्या कशा वाढल्या आहेत हे आपण सविस्तर बघून घेऊया. गेल्या काही दिवसात राजकारणात मोठ्या प्रमाणात उलथपालथ झाले आहेत. त्यामुळे राजकारणाचा पॅटर्न पूर्णपणे बदलला आहे. गेल्या तीन वर्षात शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे. शिवसेनेतील ठाकरे गट महाविकास आघाडी सोबत आहे, तर शिंदे गट हा महायुती सोबत आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरद पवार हा पक्ष महाविकास आघाडी सोबत आहे, तर अजित पवार यांचा गट सत्ताधारी महायुती सोबत आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. तीन वर्षापूर्वी उद्धव ठाकरे यांचं सरकार पडून एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्या बदल्यात त्यांनी मुख्यमंत्री पद मिळाले होते. त्यामुळे आता मुंबई व ठाणे येथील महापालिका निवडणुका एकनाथ शिंदे यांच्यासाठी देखील महत्त्वाच्या आहेत. मात्र उद्धव ठाकरे यांच्यानंतर आता येत्या काळात एकनाथ शिंदे यांची कोंडी होणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. सध्या भाजप व शिंदे गटाचे लक्ष ठाकरेंच्या हातातून मुंबई महानगरपालिकेची सत्ता काढून घेणे हेच आहे. मात्र दुसरीकडे दोन्ही ठिकाणी भाजपाला सत्ता हवी आहे, त्यासाठी वेगाने हालचाली सुरू आहेत.
त्याचमुळे येत्या काळात आता भाजपाकडून उद्धव ठाकरे यांच्यानंतर आता एकनाथ शिंदेंचा पॉलिटिकल गेम होणार का याची चर्चा सुरू झाली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तीन दिवसाच्या राज्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा आढावा घेतला. त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची भेट घेतली. या भेटीत दोन्ही नेत्यांमध्ये राज्यातील आगामी निवडणुकीबाबत चर्चा झाली. एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे मुंबई महानगरपालिकेतील दोनशे सत्तावीस पैकी एकशे सात जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आपल्याकडे एकशे सहा उमेदवार असल्याची माहिती शिंदे यांनी शहा यांना दिली. शहा यांनी शिंदे यांचे म्हणणे ऐकून घेतले, मात्र त्यांना कोणतेही आश्वासन दिले नाहीत. त्यानंतर भाजपाकडून मुंबई, ठाणे आणि पुण्यात स्वबळावर निवडणूक लढवण्याची चाचणीपणा सुरू करण्यात आली आहे. भाजपाने मुंबईसह ठाण्याचा गड सर राखण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. ठाण्यातही भाजपाने गेम प्लॅन करून एकनाथ शिंदेंची कोंडीचा प्रयत्न सुरू केला आहे. मंत्री गणेश नाईक यांना ठाण्यात बळ देत शिंदे गटावर कुरघोडी करण्यास सुरुवात केली, तर दुसऱ्या बाजूला आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील नगरसेवक आपल्या गळाला लावण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे भाजप येत्या काळात मुंबईसह ठाण्यातही आपला महापौर बसावा यासाठीचा प्रयत्न करत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यात सर्वोच्च आहेत. हे सर्वोच्च मोडीत काढण्यासाठी भाजपाने आखणी केली आहे. एकनाथ शिंदे यांची ठाणे महानगरपालिकेतील सत्ता गेल्यास त्यांची राजकीय कोंडी होणार आहेत. त्यामुळे मुंबईपेक्षा ठाण्याचा गड राखण्याचे आव्हान त्यांच्या समोर असणार आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्यानंतर आता शिंदेचा नंबर असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. विशेष म्हणजे आगामी काळात हात असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला देखील राजकीय दबाव किंवा रणनीतीचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे भाजपाने एकाच वेळी ठाकरे गट आणि शिंदे गटाची डबल कोंडी करीत दोघांनाही अडचणीत टाकण्याची रणनीती आखली आहे. भाजपाने मुंबई आणि ठाण्यात स्वतंत्र ताकद वाढवण्याची रणनीती आखली आहे किंवा दोन्ही गटांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं भाजपबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.